आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मेहकर विधानसभा निवडणूक संदर्भात विदर्भ सत्यजितचे संपादक उद्धव फंगाळ व जिल्हा प्रतिनिधी समाधान बोडखे यांनी भाजपाचे अतिशय जुने एकनिष्ठ व महेश परिवाराचे सर्वेसर्वा डॉक्टर सुभाष लोहिया यांनी महाराष्ट्र व मेहकर विधानसभा मतदारसंघात आपल्या प्रतिक्रिया दिल्या. तर महेश परिवाराचेच एक संघ असलेले केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचे जवळचे समजले जाणारे उदय सोनी यांनी सुद्धा अगदी वस्तुनिष्ठ अशा प्रतिक्रिया दिल्या. दोघांनीही आमदार संजय रायमुलकरच हे जनतेच्या आशीर्वादाने विजयी होतील असं सांगितलं. आमदार संजय रायमुलकर यांनी मोठ्या प्रमाणात मेहकर मतदारसंघात विकास केला असून त्याची पोचपावती नक्कीच जनता जनार्दन आमदार संजय रायमुलकर यांना देतील व ते 100% आमदार होतील अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. यावेळी डॉक्टर सुभाष लोहिया यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे सुद्धा कौतुक केले.
Vidarbha Satyajit live न्यूजच्या माध्यमातून उद्धव फंगाळ यांनी सक्रियतेनं काम करत आहेत आणि मेहकर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम ते करत आहेत, प्रत्येकाची विचारपूस करीत आहेत. त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आलो आहोत आज मेहकर शहरातील जे भाजपचे जुने माणसं आहेत, जुने कार्यकर्ते आहेत आणि एक आगळी वेगळी ओळख ज्यांची भाजपमध्ये आहे, एक महेश परिवाराच्या नावानं ज्यांनी मेहकर पंचक्रोशीत आणि जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव झालेलं आहे, तर अशा ठिकाणी आलेलो आहे डॉक्टर सुभाषजी लोहिया साहेब. एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे, विचारवंत आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांशी, राजकीय लोकांशी, सर्वांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. राजकारण, समाजकारण किंवा शैक्षणिक क्षेत्र किंवा डॉक्टरी व्यवसाय करत असताना एक सामाजिक ऋण फेडण्याचं म्हणून आणि एक काहीतरी समाजामध्ये एक वेगळे आपले हे झाले पाहिजे त्या हिशोबानं ते काम करत असतात. आज आपण पुढील काही गोष्टी त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
सध्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीची म्हणजे भाजपच्याच वर्चस्वानं सत्ता आहे. एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण काय वाटतंय?
महाराष्ट्राचं वातावरण सध्या परिस्थितीमध्ये पाहता प्रत्येकाला संभ्रमित करण्यासारखं आहे. कोणत्याही एका पक्षाला प्युअर असं मतदान मिळेल किंवा बहुमत मिळेल असं आज जनतेला वाटत नाही आहे. आजपर्यंत तुम्ही जातीपातीचं राजकारण करून मतं मागितले आणि जनतेनं देखील मतं जातीपातीच्या धर्माच्या नावावर दिली, परंतु केंद्रामध्ये मोदी सरकार आलं आणि राज्यामध्ये फडणवीस सरकार आणि शिंदे सरकार आल्यानंतर आता ह्या जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण हे दूर झालेलं आहे आणि विकासाचं राजकारण सुरू झालेलं आहे. तर मला असं वाटतं की विकासाच्या राजकारणामध्ये ही जनता आपला कौल देईल.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल का महायुतीची?
मी आत्ताच बोललो की जनता ही आता विकासाच्या नावावर मतदान करणार आहे आणि मागणारे मतं देखील हे विकासाच्या नावावर मागणारे आहेत. आणि आपण पाहतच आलेलो आहोत की संपूर्ण राज्यभर जर विकास कोणी करत असेल तर महायुतीचं सरकार करत आहे. त्यामुळे 100% यामध्ये शंकाही नाही की सरकार हे महायुतीचंच येणार.
झालेल्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला सर्वाधिक जागा मिळाल्या, म्हणजे महायुतीपेक्षा जास्त त्यांना मतदान भेटलं, जागा भेटल्या. याचा परिणाम विधानसभा निवडणुकीवर होईल का?
खरी गोष्ट तर ज्याप्रमाणे केंद्राचं राजकारण वेगळं असतं, स्टेटचं वेगळं असतं आणि जिल्ह्याचं वेगळं असतं, जिल्हा परिषदचं गावाचं वेगळं असतं, तर एकमेकाच्या कौलला एकमेकाला जोडता येत नाही. आज हा राज्याचा मुद्दा आहे आणि राज्याच्या विकासाचा मुद्दा आहे. या ठिकाणी घेतलेले निर्णय हे प्रत्येक भारतभर लागू आहेत का नाही? आज लाडकी बहीण ही योजना कुठे आहे? फक्त महाराष्ट्रात आहे. मग अशा इतक्या कितीतरी योजना आहेत की महाराष्ट्रातल्या महायुती सरकारनं त्या केलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना जास्त मिळाले होते आणि यांना कमी मिळाले होते हा विषय नाही, तर एकतर्फा महायुती सरकार येणार आहे हे काळ्या दगडावरची रेष आहे.
लोकसभेमध्ये जे महायुतीला अपयश आलं किंवा एक कमी जागा आल्या त्यांच्या, हे जे फोडाफोडीचं राजकारण झालं सत्ता मिळवण्यासाठी, मग ते सेना असो, ते राष्ट्रवादी असो का काही असो, त्या फोडाफोडीच्या राजकारणाचा महाराष्ट्रातील जनतेवर काही परिणाम झाला आणि त्यामुळे लोकसभेमध्ये महायुतीचं जागा कमी आल्या असं तुम्हाला वाटतंय का?
माझ्या हिशोबाने तसं तर फोडाफोडी आणि याला जनतेनं काही मान दिला नाही, काही झालं नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु माझ्या मताने जे भाजपाने 400 पार हा नारा दिला होता त्यावेळेस लोकांना असं वाटलं की जे काही लोकांना प्रस्थापितांसोबत लोक नाराज झाले होते, प्रत्येकाला वाटलं की भाजप तर 400च्या पुढं चाललीच आहे, मी एखादा खासदार नाही गेला चालतो, आणि तो स्वतःचा त्या ठिकाणचा आपली नाराजी व्यक्त करण्याचा प्रयत्न त्या मतदारांनी केला. आता त्यांना त्याचा पश्चाताप आहे आणि त्या कारणास्तव इथे मतं कमी पडून काही सीटा या युतीच्या कमी आहेत.
आता मेहकर मतदारसंघाचा विचार करू आपण. गेल्या 15 वर्षापासून आमदार संजय रायमुलकर हे आमदार आहेत आणि सध्या महायुतीमध्ये ते भाजपसोबत राष्ट्रवादीसोबत आहेत. आता विधानसभेच्या निवडणुका अवघ्या 1-1.5 महिन्यावर आहेत. मेहकर मतदारसंघाचं वातावरण काय राहील?
आता खरं पाहिलं तर संजयजी रायमुलकर साहेबांबद्दल जर बोलायचं झालं तर हे महायुतीचे तर उमेदवार आहेतच, परंतु मी भाजपचा आहे म्हणून मी म्हणेल की नाही बा संजयजी रायमुलकर येत आहेत, परंतु जर आतील गोटातून जर तुम्ही विचार केला, दबक्या आवाजामध्ये विरोधी पक्षवाले पण सांगतात की जर विकासाच्या नावावर मतदान करायचं असेल, या मेहकर विधानसभा मतदारसंघाचा विकास करायचा असेल, मग तो सामाजिक असो, आर्थिक असो किंवा रस्ते असो, कोणत्याही प्रकारचे सभामंडप असो, तर ते आणि ते फक्त आणि फक्त आणि संजय रायमुलकर साहेबच करू शकतात, असा ठाम विश्वास जनतेला आहे. आज मला एक सांगा ना, विकासासाठी कुठे निधी कमी पडलेला आहे? आमदार साहेबांचं जाऊ द्या, आम्ही सांगतो की लोकांना हो तुम्ही आमच्याकडे कामं घेऊन या की आमच्या गावातला हा काम राहिलेला, हा रस्ता राहिलेला आहे, सभामंडप राहिलेलं आहे, हे राहिलेलं आहे, कंपाऊंड वॉल राहिलेली आहे, आम्ही ती आमदार साहेबाजवळून सँक्शन करून आणतो. अहो पण आमदार साहेबांनीच कोणतं काम ठेवलेलं नाही आहे आणि इतकं मोठं मन असलेलं व्यक्तिमत्व जर निवडणूक लढत असेल तर जनतेला अजून काय पाहिजे? ते भरघोस मतांनी निवडून येतील हा माझा ठाम विश्वास आहे.
हे होते डॉक्टर सुभाषजी लोहिया आपल्यासोबत. अतिशय अभ्यासपूर्ण आणि एक वस्तुस्थितीचा एक आधार घेऊन लोकसभेमध्ये जे काही अपयश यश आले असेल ते म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये राहणार नाही. लोकांची नाराजी होती, ती नाराजी त्यांनी दाखविली आणि विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल असे डॉक्टर सुभाषजी लोहिया यांनी सांगितले. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे उदयजी सोनी साहेब. एक व्यापारी वर्गामध्ये आणि एक चांगल्या कार्यामध्ये त्यांचं नेहमी नाव असतंय. आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून उदय सोनी साहेब नेहमी एक महत्त्वाच्या व चांगल्या कामामध्ये त्यांचा सहभाग असतो. आपण काही थोडक्यात गोष्टी त्यांच्याशी बोलून घ्या. भाऊ नमस्कार. मेहकर विधानसभेचं वातावरण कसं राहील?
आजपर्यंत मागच्या 35 वर्षात मेहकर विधानसभेचं वातावरण एकतर्फी राहिलेलं आहे. मेहकर विधानसभेचं वातावरण एकतर्फी राहिलेलं आहे. प्रथम खासदार साहेब, आज जे खासदार साहेब आहेत त्यांनी जिल्हा परिषदेपासून लढत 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 4 टर्म आमदारकीच्या काढून नंतर लोकसभेच्या 3 टर्म काढल्या आणि त्यांचा जो वलय आहे आणि त्यांची जी मृदू भाषा आहे त्यामुळे ते प्रत्येक मतदाराच्या मनावर राज्य करतात आणि ते आजपर्यंत राज्य करत आले आहे. आणि त्यांच्या मागे एक दैवी शक्ती आहे की त्यांना वय वाढत जरी चाललं असेल त्यांना तरी त्यांची फुर्ती वाढतच चाललेली आहे. म्हणून त्यांचा वरदहस्त संजय रायमुलकरच्या पाठीवर आहे. आणि आम्ही सर्व व्यापारी वर्ग असो, सामान्य जनता असो, आपला समाज असो, सगळ्या समाजाला घेऊन चालणारा व्यक्तिमत्व म्हणून संजय रायमुलकरकडे बघितलं जाते. आणि तो कोण, आता आमची थोडीशी भाषा एकेरी येते, संजयजी रायमुलकर साहेबचं असं आहे व्यक्तिमत्व की ते कोणी जरी आले तर त्याला नाराज करत नाहीत आणि प्रत्येकाचे ते काम करतच आलेले आहेत.
बरोबर.
आणि याही पुढे अजून शिंदे साहेबाच्या कारकिर्दीत त्यांनी इतके भरभरून कामं आणले मतदारसंघात की मतदारसंघातला प्रत्येक व्यक्ती म्हणतो की यानंतरचा आमदार म्हणजे संजय रायमुलकर आणि पुढचे पालकमंत्री आणि मंत्रीपद हे त्यांना हमखास भेटणारे. आमच्या सर्वांच्या त्यांना सदिच्छा आहेत. धन्यवाद.
डॉक्टर सुभाषजी लोहिया आणि डॉक्टर उदय सोनी साहेब यांनी आपल्यासोबत मेहकर मतदारसंघ महाराष्ट्र या संदर्भात महायुती, महाविकास आघाडी व सरकारबद्दल काही मत व्यक्त केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.